कोणाला फोन लावून राहिले हो घरी आल्याबरोबर?
बापूले फोन लावून राहिलो, उचलूनच नाही राहिले.
घरी आल्याबरोबरच एवढं काय अर्जंट आहे? चहा घे घेऊन घ्या, मग फोन कर जा, ते कामात असतील.
तू चहा बनवत होती म्हणून म्हणलं तर फोन लावून घेतो. बाईचा फोन आला होता, शाळेत होतो तेव्हा चालता फोन बाईचा, घरी गेल्यावर करतो म्हणलं, तर म्हणून आता करायला बसलो, तू बातच घेऊन आली चहा.
कायच्यासाठी आलता तर बाईचा फोन?
अरे काही नाही, रज्जो ते आपले जवाई, जवाईचे मोठे भाऊ आले म्हणते काजल लेणेवाले, तर बापू म्हणते काय तुम्ही जाऊ देत नाही, मी पाठवत नाही, असे बापू जिद्दीने पेटले म्हणते. म्हणून बाईनं मला फोन केलता का बा नाना तू बापूले तू यावाल्या समजाव, आले आता घेवाले तर जाऊ द्या बा असं समजाव म्हणे. त्याच्यासाठी मी आता बापूले फोन लावत होतो.
अम्माय लवकरच आले का घेवाले? आणि दोघंच जण आले का? अम्मा 5-6 जण येऊ म्हणे काय ना बापा, दोघंच जण आले आणि एवढं काय अर्जंट बापा, बातच घेवाले आले ते?
काय माहीत आता काही कार्यक्रम घे काही ठेवतो असं म्हणत होती म्हणते तिची सासू, तर म्हणून अर्जंट पाठवलं दोघायले घेवाले. तर बापू म्हणते का मी पाठवत नाही, असं सुरू आहे बा.
मग आता आले घेवाले तर कायले ठेवा घरी भाऊ ना बी, पाठवून द्यावा आले पाहिजे.
बाई तशीच म्हणते, आता आले तर पाठवून द्यावा म्हणते, कायले आपण जीत करा तिची तिथं आपण काय घरी बसून ठेवणार आहोत तिले लग्न झाल्यावर. हा 2 दिवस उशिरा गेली ते पहिले चालले, तर म्हणून मला फोन करतो मी बापूले, सांगतो समजून जरासा.
हो करा करा फोन करा ना, मग उद्या जाते का आजच जाते का? मग आता तर संध्याकाळ झाली, उद्याच जाते मग. तर चला ना मग आपण काजलले जावाच्या वेळेस भेटून येऊन जाऊ. मग कायले तिची भेट होती मग एक वेळा सासरी गेली का?
आपण जाऊ तर मग शाळा मग.
आता चला ना, आता आता काय 5:30 तर वाजले, जाणं होते ना, जाऊ रातभर राहू आपण आणि उद्या सकाळी तिले सार करून तुम्ही तुमच्या शाळेवर चालले जा, मी इकडे येऊन जाईन घरी आपल्या.
हो तसं होते, चल मग करतो यार, आता स्वयंपाक घेऊ नको करू, तिथं जेऊ मग करतो यारी. आणि चल मग मी बापूले फोन करून देतो आणि सांगून देतो मीच येतो म्हणून, तिथं जाऊनच समजावतो मग बापूले. आता फोनवर कायले समजावत बसू नाही, बाईले फोन करून सांगून देतो आम्ही दोघं येऊन राहिलो म्हणून.
हो तसं सांगून द्या आणि मग तिथं बसूनच समजाव जा.
हा चल चल मग करतो यारी पटकन चल.
तयारी काय करायची आहे, कोणतं राहिले जायचं आहे आपल्याला, कपडे गिपडे घेवायचे. चला त्याचं तोंड म्हणून धुवून घेतो, तुम्ही धुवून घ्या तोंड म्हणून.
चल मग केस केस करून घे, तोंड धुवून घे, चल.
हो घ्या चहा घ्या.
हा घ्या घ्या बुवा, जेव्हा मग करा सुरू. हो हो मामाजी घ्या घ्या तुम्ही करा सुरू. हो हो.
आई हे घे मामाचा फोन, बोल बरं काय म्हणतात तू. बोलून घे ना आता तू, मी वाढ न करतो ना, बोलून घे काय म्हणतात. तू या संगच बोलतो म्हणते ना आई, घे ना बोलून घे ना पटकन, थोडंसं आताच वाढले ना, आता पटकन बोलून घे ना मग वाढ. आण दे बापा. हॅलो बोल ना ना.
हा हो बाई, काय करून राहिले बाप्पू? गेले का पाहुणे मग? काजल काजल बी गेले का?
नाही नाही गेले नाही पाहुणे, उद्या जाईन. थांबलेच रातभर थांबले, स्वयंपाक की केला, आता जेवाले बसले बा. तू केला होता त्या बापूले फोन?
नाही बाई, मी घरी आलो, मी घरी येऊन करतो म्हटलं बापूले फोन. तर रंजू काय म्हणते, रज्जू काय म्हणते, का चला ना म्हणते आपणच भेटून येऊन जाऊ. काजल चालली सासरी तर मग कायले भेट होते म्हणते, आपणच जाऊ आणि समजावून घ्यायचा म्हणे आणि धाडून द्यायचा म्हणे, अशी रज्जू म्हणायला लागली. तर
तर मग येऊन राहिला का मग? येऊन राहिले का दोघे जण मग?
हो हो बाई, येऊनच राहिलो आम्ही, रस्त्यानं जाओ येऊन राहिलो आम्ही दोघे जण. तर काय करून राहिले पाहुणे घेऊन ये?
जेवाले बसले बा आता. तुला पहिलेच फोन केला असता तर संग मगच नाही बसले असते का रे जेवाले? आताच नाही दिलं असतं त्याले. जेवाले बसले ते आता.
बापरे बाई, 6 वाजताच भातच जेवायला दिली?
हो, लय वेळचे आले होते ना, भुका लागली असं म्हटलं, म्हणून भात भात स्वयंपाक केला आणि दिलं जेवाले. काय करतो तर मग तिकडे उशीर होते ना मग.
हा बरं बाई ठीक आहे, मी बी येतो आता, अर्ध्या घंट्यात पोहोचतोच मी बी.
हो पोच पोच ये मग. चल मग आता, मग आला का मग समजावजो बा आता बापूले, पाठवून द्या म्हणा काजलले आता आले तर.
हो ना बाई, तसंच ना, समोरासमोरच येऊन ना समजावतो ना आणि पाठवूनच देतो ना मग काजलले.
हो तेच तर म्हणतो बा.
हा, चाल बाई मग ठेवतो, येतोच मग मी पोहोचतो ना.
हो पोच पोच. काय म्हणते आई मामा? येतो म्हणते का? येऊन राहिले का मामी बी का मामा मामी दोघे? हो येऊन राहिले आता. रज्जू म्हणे म्हणते, तुम्ही मामी म्हणे म्हणते का आता काजल सासरी चालली तर आपण बी भेटून घेऊ बा, भेटून जाते, त्याच्यासाठी येऊन राहिले ते दोघे जण आता, आताच येऊन राहिले. अम्मा चांगलं आहे ना मग आई, माई बी भेटून जाते मामा मामी सोबत. हो आणि ते आता दे बरं ते भाजी एका गंजुलीत काढून दे भाजी आणि पोया मोडून दे, वाढण करतो, दे बरं पटपट, पाणी पाणी नेवाचंच आहे.
चला मग मामीजी, झाली का काजलची तयारी? बोलवा, आम्ही निघतो म्हणतो आता. तर 6:30 वाजले आता आणि आता जाणं होते, तसं काही प्रॉब्लेम नाही, आमची स्वतःचीच गाडी येतं. अरे नाही नाही बुवा, असं कसं आता संध्याकाळच्या टायमाले? नाही, संध्याकाळच्या टायमाले नको जा आता. आता जेवण खावणं झाले, आता आराम करा मस्त, सकाळी उठून जा जा. काजलले मी पाठवत नाही, मगाही सांगलो आताही सांगतो. मामाजी पा, तुम्ही जिद्दीपणा सोडून द्या आणि सुनबाईले आमच्यासोबत पाठवा. आता खाणं पिणं सगळं झालं तर थांबण्यात काही तथ्य नाही आता रातभर. स्वतःची गाडी आहे, आम्ही आताही निघून जाऊ शकतो. 7 वाजेपर्यंत आम्ही घरी पोहोचतो.
थांबून जा ना बुवा, माया भाऊ येऊन राहिला भेटीले, काजलच्या भेटीले, तर थांबून जा ना जराशे.
नाना येऊन राहिला काय? कधी येऊन राहिला?
हो आता फोन आलता त्याचा, तुम्ही जेवण करत होते तेव्हाच फोन आलता, येऊन राहिलो म्हणे काजलच्या भेटीले. तर आता पोचतेच आता, ते पोचतच आले आता, 10 मिनिटात येतेच.
असं असं, हां येऊ दे.
म्हणून म्हणतो बुवा थांबून जा, मामा भाषेची भेट होऊ द्या आणि मग लागन तर उद्या सकाळी चालले जा. आता कायची घाई आहे आता, आराम करा, गोष्टी करा मस्त, आणि मग उद्या सकाळी जा लागन तर.
बरं ठीक आहे, येऊ द्या मामाला, येऊ द्या. कसं मग बुवा, कसं काय आहे तिकडे सगळं? ठीक आहे ना मामाजी, सगळं ठीक आहे. मोठे बुवा, तुमचं कसं काय आहे सगळं? पीक पाणी शेती कशी सुरू आहे? हो ठीक आहे ना, सगळं व्यवस्थित आहे. नाना तू कसा काय आला असा अचानकच रातच्यानं? शाळेला गेला नव्हता काय? गेलो होतो बापू, गेलो होतो. बाईचा फोन आला होता, शाळेत होतो तेव्हा. मग घरी आलो तर रज्जू म्हणते काजल चालली तर भेटून येऊ म्हणते आपण, म्हणून आलो बा भेटीले काजलच्या. कोण म्हणते काजल जाते? पाठवतच नाही ना मी.
2-4 दिवस. बापू जरा अंदर ये जा बरं, बापू अंदर ये जा बरं, दोन गोष्टी सांगतो तुम्हाला. काय सांगतो मला दोन गोष्टी? इथंच सांग ना. नाही जरा अंदर ये जा, अंदर सांगतो ना. बसा बसा बुवा, तुम्ही बसा, जरासं समजावतो मी मा बापूले, थोडंसं कळत नाही, समजावतो थोडंसं, बसा हा. बसतो कायले मामाजी, आता निघाव म्हणतो, 7 वाजले आता, तो जाणं होते ना, आता गेलो तो निघाव म्हणतो. आता आम्ही 6 वाजताच निघत होतो. मामीजी म्हणे का मामा येऊन राहिले म्हणे, तर तुमच्या भेटीला थांबलो बा. तर आता झाली आपली भेट, तुमची भेट झाली, आता निघतो म्हणतो. तर रात्रभर थांबून काय उपयोग? नाही नाही बुवा, असं कसं आता थांबले तर आता आता रातभर थांबूनच जा ना आता. उद्या मस्त चहा नाश्ता जेवण खाऊन करून जाऊ उद्या. तर मामा आता रात्रभर थांबून काय करायचं आता? तसंही आता बुवा, आता तिथं घरी गेल्यावर कोणतं काम करा तुम्ही? इथं घरी झोपल्यापेक्षा इथं झोपा. ते तर आहेच म्हणा मामाजी, तर रातचं तर कोणी काम होणार नाही, पण उद्या सकाळी उठून लवकर काम होईल. आम्ही रातभर राहतो, मग उद्या 11 वाजता निघणं होईल, तेवढा टाइम जाईल तसं म्हणतो. हो हो, होतच राहते. आता गेल्या सासरवाडीला तर काय असे उतावल्या घोड्यामाने थोडं जाणं होते, होते एखाद्या दिवशी, काही नाही होत, थांबून जा रातभर. बरं बसा, आम्ही येतो मी बापूले. चला बापू अंदर चला बरं. काय म्हणतो ना ना तू बोल नाही इथं जवळ आपलेच होता पोरके आहे का? बोल बोल, काय म्हणायचं आहे तुले बोल. पोरकं आहे ना आपलं ते नाही बापू, तसं नाही, पण चला तर जराशे. चाल बुवा, काय म्हणतात काय समजावतात.
काय म्हणते मग काजल, कसं किती दिवस राहिली तू तरी तिथं? 5-6 दिवस राहिली असेल नाही? हो मम्मी, 5-7 दिवस राहिली. हो. काय मग कसं वाटलं ससुराल? हं? मामी पण भल्ला गोंधळ झाला माया, अकातच झाला माया तो. पहिल्या रात्री म्हणजे पहिल्या रात्री थकली होती, मग दुसऱ्या दिवशी उठायला उशीर झाला मले, तर सगळे बोलायला लागले एवढ्या वेळपर्यंत झोपतो असं तसं. माई मोठी जाऊ तिनं मला भांडे घासायला सांगितले होते रातच्यानं, तर म्हटलं उद्या घासन, पण माझ्या डोळ्याच लागून गेला, जागच नाही आला तर त्या दिवशी. मग सगळे बोलायला लागले होते मामी. हां असं राहते का मग काजल? आपलं किती थकलो काही तरी नवीन नवीन असलं तर पटकन उठा लागते, असं झोपून राहायला लागते काय? तर जुनं झालं तर ते वेगळी गोष्ट, पण एकाच दिवस एक दोनच दिवस झाले तुले, एकच दिवस झाला नशी झोपून राही ना तर बोलतीनच ना. असं करायला लागते काय? बातच उठा लागते सगळ्याच्या. आणि कोण काम सांगलं तर पटकन करून घ्यावं नवीन नवीन असलं तोपर्यंत, मग लागन तर नाही केलं तर चालते. ऐकायला पाहिजे होतं तुला काम नाही अक्काऊन नाही ऐकलं तर तुम्ही मोठी जाऊ किती असलं तरी. मामी पण मी थकून गेली होती, मी म्हटलं उद्या सकाळी लवकर उठून ना करून घेईन म्हटलं, घासून घेईन म्हटलं, असं म्हटलं होतं, तो जागच नाही आला. आता जाशील तर आता अशी नको करजो, आता कामं करू लागजो, नाही तर बस हाय मोठी जाऊ करते ते करते ते, तिच्यावरच नको पाहिजो. तुम्ही सगळे एकत्र आहे तर एकत्र काम करायचं. तू या मोठ्या बहिणीसारखी मानजो तिले, जाऊ नको मानजो तिले, तू बहीणच होय असं समजून तिले मदत करू लागजो, संग मग काम करू लागजो तिले, नाही तर बस बापा. नाही मामी करू लागन ना मी, मग करू लागले ना मी, मग संग मगच तर करू आम्ही ते. आणि अजून लहान जाऊ ते ललिता बाई आहे ते, आम्ही सगळंच करतो, ते बी करू लागे. करू लागा लागते. तर एका घरात एकत्र कुटुंब असलं म्हणजे सगळं हारून मेरून करायला लागते, तेव्हा तर ते कुटुंब चालते, नाही तर झगडे होते ना मग. मग अलग निघा लागते, अलग निघाला तर परवडत नाही बाई, मग पैसा नाही वाचत. एकत्रामध्ये तरी पैसा वाचते, हो ना मामी, तेवढंच समजते मला. आणि मामी अजून मग मला दुसऱ्या दिवशी उठली तर दुसऱ्या दिवशी मग गाजरचा हलवा बनवायला लावला, हलवा जळून गेला. आईचा फोन आला होता, आईसोबत बोलत राहिली मी, तर हलवा जळून गेला, तर आईलाही बोलले. हां तर मग बोलनच ना, तर पहिलीच रसोई बनवली तू जाळून टाकली, तर मग बोलन नाही का? जास्त बोलले का? नाही, माझी सासू बोलली जराशी, ध्यान कुठं राहते असं तसं, बाकी कोणी नाही बोलले. अजून लागन तर 500-500 रुपये दिले सगळे ना. पाय तरी किती चांगले आहे. आता अशी करत नको जो फोन घेऊन आला आता बंद करून द्यावा गॅस, बोलून घ्यावा पहिले. आता जळलं जुळलं चार्ज नको कोणाले बापा.
या ना बापू अंदर या ना लवकर. काय बापू तुम्ही तुमच्याच घरात असून तुम्ही समोर राहिले, या लवकर. काय म्हणतो का नाना, तर जवळ लोक बसले आहे ना, तू आपला अंदर अंदर करतो मुली. हा बापू तुम्ही समजत नाही जरा बी. तुम्हाला का मी जेवायला बोलावतो काय अंदर? जरासं बोलायचं होतं, जवळ समोर कसा बोलू म्हणून बोला बाय अंदर बोलवतो बा म्हटलं. बोल काय म्हणतो तो. बाई काय म्हणे का काजल पाठवत नाही म्हणते तुम्ही? हो नाही पाठवत मी त्याच्या संग, अचानक आले, सांगून आले नाही आणि दोघंच आले म्हणून मी पाठवत नाही. जेव्हा 5 जण येतील घेवाले तेव्हाच मी मा पोरीले पाठवून 2-3 दिवसाच्या बाद. ये बा बापू जिद नको करा, हा पोरीच्या भविष्याचा प्रश्न आहे तर जिद नको करा. आता दोघं आले ना, नाही सांगून आले तरी काही फरक पडत नाही, पाठवून द्या. पोरगी आपल्या घरी राहणारी नाही आहे, किती झालं तर ते तिच्याच घरी तिच्या सासरीच राहणारी आहे. आज गेली काय ना उद्या गेली काय, पाठवून द्या. आता लग्न झालं ना, पोरीची आशा सोडा तुम्ही, द्या पाठवून त्याच्या संग. फालतूची जिद करू नका, जिद आपल्या अंगावर येईन. हा आपलंच वाईट होईन, आपल्या पोरीचं वाईट होईन. नाना पण त्याला समजायला पाहिजे होतं. आपण जसे पोरीले आणायला 5 जण गेलो होतो, ते बी 5 जण येवाचे होते. आपण मानधन केलं असतं, आपण त्याचा व्यवहार केला असता, त्यानं जसं केलं तसं आपण कधी करावं मग? मग तेच आपल्या पोरीले अजून उलटे टॉर्चर करतील, आम्ही मानधन केलं, तुम्ही मानधन नाही केलं, तुझ्या माय बापानं मानधन नाही केलं. अरे तुम्ही आलेच नाही तर काय मानधन करू तुमचा? हा तर बापू मग असं बोलता येते ना आपल्या पोरीले, तुम्ही आले काऊन नाही? हा सती उबडी काऊन नाही पडले येऊन ना, आता मानधन करायला सांगतात अशी आपली पोरगी बोलाल ना, बोलायला आहे नाही का जागा? काय टॉर्चर करतील ते? काही टॉर्चर करत नाही काही नाही. बापू तुम्ही एवढा काळजी करू नका, एवढं विचार करू नका, पाठवून द्या पोरीले, काजलले त्याच्यासोबत पाठवून द्या उद्या. नाही ना ना मी पाठवतच नाही.
हो का भाऊ, तू म्हणतो पोरीले पाठवत नाही म्हणतं, तर मग लग्न कायले करून दिला? घरीच ठेवता पोरीले, नाही पाठवत म्हणतं तर?
तसं नाही बाई, पोरगी मला घरी ठेवायची नाही, पण यायचं चुकलं, व्यवहारिक वागले नाहीये म्हणून मी पोरीले पाठवत नाही म्हणतो. उद्या चालून आपल्या पोरीले बोल नाही भेटला पाहिजे याच्यासाठी हे सगळं माझ्या आटापिटा सुरू आहे.
मग भाऊ तुम्ही ते आता करून राहिले, पोरीले बोलच येणार आहे, आमच्या संग पाठवलं नाही, आम्ही काय मेन नाही आहे का, मी काय जवाई नाही हो का, माझा संग पाठवलं नाही मा बायकोले, असा तो जवाई म्हणत.
बापू या बा जीत सोडा, काजलले उद्या चला पाठवून द्या. हो तिले बोल झाले नाही पाहिजे, माबाशीले बोल झाले नाही पाहिजे, तुमच्या अशा वागण्यानं तिले बोल होतील. तिले चुपचाप न पाठवून द्या, त्याले आपण दबावात ठेवू, आपण त्याच्या दबावात नाही राहू. असे तुम्ही वागाल ना तर आपण त्याच्या दबावात राहू.
काय ना आपण त्याच्या दबावात राहू? आपण काय कमी केलं? जे आहे ते व्यवहारिक केलं आपण. हो ठीक आहे, आपण व्यवहारिक केलं जे आहे ते, पण इथं चुकून राहिलं बापू तुमचं, इथं चुकून राहिलं तुमचं. पोरीला पाठवून द्या आणि तुम्हाला व्यवहार करायचा आहे एक दिवस जा आणि जास्त लोक आणू नका, फक्त पोरीचे सासून सासरे हिने वाये दोघाले घेऊन या आणि त्याला करून घ्या काय करायचं आहे तर.
हो ना, असंही तर करता येते, तसं करा भाऊ तुम्ही. पण आता इले पाठवून द्या. आता इले खाली हातानं जाऊ नका देऊ. जवायले दोघं दोघं आले, गाडी घेऊन आले तर बरं नाही वाटणार. पाठवून द्या.
हो बापू, हे पाच चुका करू नका. आता काजलले पाठवून द्या, लागन तर होडीले घेऊन ये जा, मग ठेवजा 8 दिवस.
होडीले लागन तर इने वायले ना जवायले बी घेऊन ये जा, चौघाही जणाले घेऊन ये जा आणि चांगला पाहुणचार व्यवहार जे करायचा आहे ते करून घे जा. पण आता जाऊ द्या बा भाऊ.
हो बापू, तसं करा, आता काजलले जाऊ द्या त्याच्यासोबत. असं म्हणता काय मग जाऊ देवा का मग? बाबा आता विचार करू नका बापू, पोरीले जाऊ द्या त्याच्या संग, पोरगी आप तिच्याच घरी बरी राहते. हो जाऊ द्या. बरं बा, आता जाऊ देतो मग, भुलून जातो माझ्या सगळं जे आहे ते. हा चला आता बाहेर चाल बनाना.
बाबुल तेरी प्यारी बिटिया आज विदा लो होती है.
पाहिजा मग जवळ बुवा, पाहिजा मग, सांभाळ जा बा आमच्या पोरीले. तुम्ही काही काळजी करू नका, एकदम सुखातच आहे तुमची पोरगी. जशी बिंदू आहे, ललिता आहे, तशीच काजल आहे. एकटी नाही, तिच्या मोठ्या बहिणी आहेत तिथं.
बिटिया तुमको.